नागपूरमधून नागपूर महानगर भाजपकडून डिजिटल टॅलेंट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. केंद्रामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात सरकार स्थापन होऊन 11 वर्षे पूर्ण झाली आहेत. त्यानिमित्ताने भाजप देशभरामध्ये विविध अभियान राबवत आहे. मोदींच्या नेतृत्वात घेतलेले ऐतिहासिक निर्णय लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अकोला जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. क्रिकेट क्लब मैदानावर फडणवीसांची विकास संवाद सभा होणार आहे. या सभेसाठी 30,000 पेक्षा लोकांची उपस्थिती राहण्याची शक्यता आहे. तर सभास्थळावरून फडणवीस 3,000 कोटींचे विकास कामांचं Bhoomipujan आणि लोकार्पण करणार आहेत. नागपूरमध्ये घरफोडी आणि चारचाकी चोरणाऱ्या 4 आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून चोरीचे दागिने, रोख रक्कम आणि 3 मोबाईल आणि गुन्ह्यामध्ये वापरलेली गाडी असा 22 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दरम्यान पोलिसांनी त्यांचे 4 गुन्हे उघडकीस आणले. भंडाऱ्यातील तुमसरमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे हाती आलेल्या भाताच्या पिकाची नासाडी होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान गेल्या काही दिवसांमध्ये पावसाने हजेरी लावल्याने पालेभाज्यांची शेती देखील धोक्यात आल्याने शेतकरी संकटात सापडला. बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस आहे. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी, दिव्यांगांना 6,000 रुपये प्रतिमहा मानधन यासह 17 मागण्यांसाठी बच्चू कडू यांचं अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. दरम्यान बच्चू कडू यांची शुगर लेवल कमी झाली आहे. दुसरीकडे बच्चू कडू यांच्या आंदोलनाची अद्याप सरकारकडून दखल घेण्यात आलेली नाही. यवतमाळच्या बाभुळगावमध्ये प्रतिबंधित कापूस बियाणं जप्त करण्यात आलंय. या कारवाईमध्ये 400 पाकिटांसह चारचाकी असा 12,16,000 मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. पोलीस आणि कृषी विभागाच्या पथकाने ही कारवाई केली आहे.